नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बीडमध्ये सरपंच santosh deshmukh यांच्या झालेल्या निर्घृण हत्येनंतर सगळीकडेच असंतोषाचं वातावरण आहे. एक प्रकारचा राग जो आहे तो समाजामध्ये आहे आणि या घटनेला कारणीभूत असलेले जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना तत्काळ अटक करावी, त्यांच्या कारवाई व्हावी या दृष्टीने लोकांची आंदोलनं होत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे निघत आहेत आणि एकूणच बीडमध्येच नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये हा संताप आहे लोकांमध्ये की ज्या पद्धतीने हत्या झाली, ज्या कारणासाठी हत्या झाली ते पाहता तोडगा जो आहे तो निघायला पाहिजे आणि लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे, कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आता हा एवढा गंभीर मुद्दा आहे की जवळपास सगळेच पक्ष जे आहेत ते या संदर्भात मागणी करतायत एकमुखाने की कारवाई व्हायला पाहिजे, कठोर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यात राजकारणसुद्धा आहे, राजकारणाचा सुद्धा त्याला स्पर्श झालेला आहे हे आपण पाहतोय. त्यामुळे ते पाहत असताना अशा अशी जेव्हा घटना घडते ती इतकी गंभीर आहे तर त्या घटनेतलं गांभीर्य जे आहे ते कुठेही हरवता कामा नये याची काळजीसुद्धा घ्यावी लागते. ते जर घटनेचं गांभीर्य हरवलं आणि ती चळवळ किंवा ते आंदोलन वेगळ्या दिशेलाच भरकटत गेलं किंवा त्याला आणखी वाटा फुटल्या तर मात्र ज्या व्यक्तीला आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे, जी घटना आहे, ज्याचा संताप आहे लोकांच्या मनामध्ये आणि कठोर शिक्षा त्यातल्या गुन्हेगारांना व्हावी असं वाटते, तो सगळा मुद्दा कुठेतरी मागे पडतो, कुठेतरी बाजूला पडतो आणि नको ते मुद्दे जे आहेत ते चर्चेत यायला लागतात. आणि मग अशा व्यक्तीला ज्याची याच्यात हत्या झालेली आहे, निर्घृण हत्या झालेली आहे, त्याला न्याय मिळवून देण्याचा खरोखरच उद्देश आहे का किंवा तो उद्देश जो आहे तो सफल होईल का, असे प्रश्न मनामध्ये येतात. आता याच संदर्भामध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन तिकडे बीडमध्ये करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये मनोज जरांगे सुद्धा बोलले. मराठा आरक्षण आंदोलनाचे ते नेते आहेत, पण तिथे ते स्वतः त्यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली देशमुख यांच्या, आणि या आंदोलनामध्ये ते बोलताना दिसून आले. ते बोलत असताना आपण पाहतो की जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचं आंदोलन असो त्यावेळेला त्यांनी विविध ठिकाणी रॅली काढल्या, मोर्चे काढले, अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा उपोषण त्यांनी केलं होतं. तिथेही ते नेहमी पत्रकारांशी संवाद साधत किंवा लोकांशी संवाद साधत. या प्रत्येक वेळेला त्यांच्या बोलण्यातून कुठेतरी कोणाची तरी निंदा नालस्ती करणं, कोणावर तरी अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका करणं हे वारंवार होत राहिलं आणि त्याला प्रसिद्धी तेवढी मिळाली, त्याला लोकप्रियता त्या त्यामुळे प्रचंड मिळाली. त्यातून लोकांना वाटायला लागलं की ही भाषा जी आहे तीच योग्य आहे.
ती भाषा जी आहे ती वापरणं किती आवश्यक आहे आणि त्यातून कसं लोकांचंही मनोरंजन होतंय. समोर बसलेले लोक, विषय कोणता आहे तर मराठा आरक्षण आंदोलन किंवा विषय कोणता आहे तर santosh deshmukh यांची हत्या, पण तो विषय राहतो बाजूला आणि मनोज जरांगे काहीतरी बोलतात, त्याच्यावर टाळ्या वाजवल्या जातात, शिट्या वाजवल्या जातात आणि विषयाचं गांभीर्य पूर्णपणे नाहीसं होतं. त्यामुळे तसं ते करत आले, फडणवीसांवर आरोप करत राहिले, फडणवीसांना कसं पाडतो गाडतो किंवा त्यांच्या उमेदवारांना कसं पाडतो हे बोलता बोलता अनेक महाराष्ट्रातले प्रश्न त्याविषयी ते बोलत राहिले. अनेकांवर म्हणजे छगन भुजबळांवर सुद्धा अत्यंत खालच्या भाषेत टीका करत राहिले आणि त्यातून मराठा आरक्षण हा जो मुद्दा आहे हा कुठेतरी बाजूलाच फेकला गेला आणि जरांगेंची भाषा, जरांगेंनी केलेली टीका दुसऱ्यांवर, अत्यंत खालच्या भाषेमध्ये केलेली टीका, शेरेबाजी यालाच महत्त्व यायला लागलं आणि त्याचेच मग कुठेतरी लोक त्याच्यावर टाळ्या वाजवायला लागले. तेच जास्त ते मोठ्या प्रमाणावर त्याचे रील्स म्हणा, व्हिडिओ म्हणा, हे लोकांपर्यंत पोचायला लागले आणि मूळ मुद्दा, मूळ विषय जो आहे तो बाजूला पडला. आता या ठिकाणी जो मोर्चा काढण्यात आला होता, आक्रोश मोर्चा, त्याच्यातही मनोज जरांगे बोलले. त्यावेळेला त्यांनी आई बहिणीवरनं अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये काहीतरी टिप्पणी केली, त्याची चर्चा आता होते. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे हे लोकांना कळतंय तिथे. पण तिथे जेव्हा मनोज जरांगे बोलतात त्यावेळेला लोक शिट्या वाजवतात, टाळ्या वाजवतात. त्यावेळेला आश्चर्य वाटतं की मागच्या बाजूला त्यांच्याच मागे santosh deshmukh यांचा फोटो आहे, हार घातलेला फोटो आहे, त्यांच्या स्मरणार्थ हा मोर्चा आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा मोर्चा आहे. पण तिथे भाषा कशी वापरली जाते? मनोज जरांगे हे खूपच सुशिक्षित आहेत आणि त्यांनी अत्यंत चांगल्या भाषेमध्ये मराठीमध्येच बोललं पाहिजे अशी अजिबात कोणाची अपेक्षा नाही. ते जे काय ग्रामीण भाषेमध्ये बोलतील मग ती त्यांची भाषा ग्रामीण जी आहे ती असो किंवा उद्या कोणी मालवणी भाषेत बोलत असेल, उदर उद्या कोणी विद विदर्भातल्या भाषेत बोलत असेल, पश्चिम महाराष्ट्रातल्या भाषेत बोलत असेल, लोकांना त्याच्याशी देणं घेणं नाही. लोकांना कोणत्याही अशा भाषेमध्ये बोललेलं आवडतंच, पण त्या भाषेचा स्तर काय असावा याविषयी लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे एक काहीतरी मर्यादा असते की कोणी कशी भाषा वापरावी, कोणावर कोणत्या भाषेमध्ये टीका करावी. त्यांना कोणी लोक ट्रोल करतायत मनोज जरांगेंना, तर त्या ट्रोलला उत्तर देताना त्यांनी ट्रोलच्या माध्यमातून उत्तर द्यावं, त्यांनी त्यांच्या सोशल मीडियामधून उत्तर द्यावं, पण लोकांसमोर बोलताना ती भाषा वापरता कामा नये. विशेषतः santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर त्यांची पत्नी, त्यांची मुलगी हे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. ते सुद्धा त्या ठिकाणी या सगळ्या आंदोलनांमध्ये उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीत अशा प्रकारची आई बहिणीवरनं शिव्या घालण्याची भाषा जी आहे ती वापरणं योग्य ठरतं का? पण मनोज जरांगे तशा भाषा वापरतात.
जेव्हा शिवाजी महाराजांचा पुतळा मागे असतो त्यावेळेला सुद्धा अशा पद्धतीची भाषा त्यांच्याकडून निघत असते आणि ती कायम निघत असते, त्याच्यावर टीकाही होते, त्याच्याविषयी बोललं जातं, पण त्यात कुठेही बदल होताना दिसत नाही. आता सुद्धा मनोज जरांगेंनी अशीच भाषा वापरली. आता तो काही व्हिडिओ आम्ही दाखवणार नाही, तुम्हाला तो कुठेही सर्च केला तर मिळू शकतो. पण ही भाषा जी आहे ती कितपत योग्य आहे आणि भाषा वापरल्यावर समोरचे प्रेक्षक, समोरचे बसलेले श्रोते असतील किंवा न्याय मागायला आलेले लोक आहेत, आंदोलक आहेत, हे त्यातले अनेक लोक हे टाळ्या वाजवत आहेत, शिट्या वाजवत आहेत. म्हणजे त्यातलं गांभीर्य पूर्णपणे मनोज जरांगे यांनी घालवून टाकलं. गांभीर्य कशात आहे तर santosh deshmukh यांना न्याय मिळावा, त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला न्याय मिळावा, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक व्हावी किंवा त्यासाठी सरकारने काय काय करावं या दृष्टीने काय मागण्या असतील आंदोलकांच्या त्या समोर ठेवल्या पाहिजेत आणि त्याच विषयावर अडून राहायला पाहिजे. पण ते न राहता अशा पद्धतीच्या लोकांनी शिट्या वाजवाव्या, टाळ्या वाजवाव्या, हुरियो उडवावी, जल्लोष करावा, फटाके उडवावेत अशा पद्धतीची भाषा वापरली जाते आणि त्यातून विषयाचं गांभीर्य निघून जातं आणि त्या नेत्याकडे खरोखरच गांभीर्य आहे का त्या विषयाचं याविषयी सुद्धा लोकांच्या मनामध्ये शंका येते. मग आपण प्रचाराच्या दरम्यान सुद्धा पाहिलं, लोकसभा निवडणूक असो, विधानसभा निवडणूक असो, अनेक जाणते नेते वेगवेगळ्या पक्षांचे कशा पद्धतीने भाषा वापरत होते ते आपण पाहिलं. त्या भाषेतून लोकांना त्याचा उबग यायला लागला, कंटाळा यायला लागला की काय भाषा वापरली जाते. मग नावं घेण्याची गरज नाही, आपल्याला माहिती आहे ते सगळ्या पक्षांमध्ये असे नेते आहेत की त्यांनी अशी भाषा वापरली. फडणवीसांच्याबद्दल, त्यांच्या शरीरावरनं, त्यांच्या पत्नीबद्दल ही भाषा वापरण्यात आली, पण लोकांना ही भाषा अजिबात आवडत नसते. तुम्हाला जी काही टीका करायची आहे, राजकीय विरोध करायचा आहे तो तुम्ही जरूर करा. दुसऱ्याला कसं आपल्याला राजकारणात पाडता येईल, त्याला हरवता येईल या दृष्टीने प्रयत्न करा किंवा आपल्या मागण्या आहेत त्या लोकांसमोर मांडा, अत्यंत तीव्र तिखट भाषेत मांडा, पण त्या भाषेला काहीतरी मर्यादा असली पाहिजे. पण जरांगेंनी ती मर्यादा ठेवलेली नाही. अशाच पद्धतीने दुसरा विषय येतो ज्याच्यामध्ये santosh deshmukh यांना यांची जी हत्या झाली त्यांना न्याय मिळाला हवा हे माहिती असताना त्यावर भर दिला पाहिजे. त्या संदर्भात ज्यांच्यावर कोणाला तुम्हाला आरोप करायचे आहेत, मग मुंडेंवर असोत किंवा वाल्मिक कराडवर असोत, जे काय आरोप करायचे ते करू शकतो आपण, पण तो वेगळा विषय वेगळीकडे तो नेला, वेगळी त्याला वाट दिली तर मात्र मग त्या विषयाचं, मूळ विषयाचं गांभीर्य हरवून बसतं. सुरेश धस यांनी आता हा विषय लावून धरलेला आपण पाहतोय. त्याच्यामुळे सातत्याने ते कशा प्रकारे Dhananjay Munde, valmik karad या विषयावर बोलतायत अत्यंत तीव्रपणे आणि पोटतिडकीने बोलताना आपण आपल्याला पाहायला मिळते. त्यातच त्यांनी मध्येच Prajakta Mali यांचा विषय काढला. Prajakta Mali किंवा इतर काही सेलिब्रिटींची नावं त्यांनी घेतली, महिला सेलिब्रिटींची.
मग त्याच्यात त्यांचं कारण काय होतं की या ठिकाणी जमिनी विकल्या जातात किंवा हडप केल्या जातात, अनेक गैरव्यवहार होतात, त्यातला पैसा जो आहे तो इव्हेंट मॅनेजमेंटसाठी वापरला जातो आणि त्या इव्हेंट मॅ-, इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये हे सगळे सेलिब्रिटी येऊन नाचतात किंवा त्यांना बोलवलं जातं. हा विषय जो आहे तो खरं तर तिथे नेण्याची आवश्यकता पण नव्हती, कारण त्याला ले-, नेमकी वेगळी वाट मिळाली. ठीक आहे, तुम्ही सेलिब्रिटींची नावं न घेता बोलला असतात तरी हरकत नाही, पण त्याच्यात प्राजक्ता माळी यांचं नाव घेतलं, मग परळीचा पॅटर्न काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे, हे सांगण्याचा प्रयत्न झाला. त्याचा काहीच आवश्यकता नव्हती. मुळात प्राजक्ता माळी हे यांचा santosh deshmukh हत्याकांडामध्ये असं काहीच संबंध नाही, का संबंध कोणी जोडलेला नाही, की त्या संदर्भात प्राजक्ता माळी यांनी कोणती प्रतिक्रियाही व्यक्त केलेली नाही, पण त्यांना त्याच्यात आणण्यात आलं. स्वाभाविकच प्राजक्ता माळींनी पत्रकार परिषद घेतली आणि आपली नाराजी कळवली. सुरेश धस यांना सांगितलं की तुम्ही माफी मागा, पण ते म्हणतात मी काय माफी मागणार नाही, मी कोणता अपशब्द वापरलेला नाही. त्यांनी अपशब्द वापरलेलाच नाहीये, पण प्राजक्ता माळी यांचं नाव त्याच्यामध्ये घेण्याचं आणि त्यांचा एक प्रकारे त्याचे संबंध जोडण्याचं किंवा त्यांचा एक प्रकारे त्याच्यातून बदनामी करण्याचा प्रयत्न करणं हे योग्य नव्हतं. त्यातून आज काय झालेलं दिसून येतं, प्राजक्ता माळींची पत्रकार परिषद, त्याला सगळे प-, पत्रकार उपस्थित राहिले, मग त्यातून त्यांना इतर Marathi कलाकारांचा पाठिंबा मिळू लागला, इतर कला-, कलाकारांचा, इतर लोकांचा पाठिंबा मिळू लागला. आता त्यांच्या मुलाखती सुरू झालेल्या आहेत, त्या संदर्भात पॅनलवर चर्चा चालू झालेल्या आहेत. कदाचित उद्या प्राजक्ता माळींची वेगवेगळ्या ठिकाणी मुलाखत होईल, प्राजक्ता माळी उद्या, अ, Devendra Fadnavis आंना भेट-, भेटणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे, म्हणजे त्याविषयीची चर्चा चालू होणार आहे. मग फडणवीसांची त्यावरची प्रतिक्रिया येईल, प्राजक्ता माळींची त्यावरची प्रतिक्रिया येईल, त्या उद्या महिला आयोगाकडे जाणार आहेत, महिला आयोगाची त्याबद्दलची प्रतिक्रिया येईल, त्यांची कारवाई काय करतायत त्याविषयी बोललं जाईल. म्हणजे विषय कुठे गेला ते आपण पाहतोय. मूळ विषय काय आहे तर santosh deshmukh यांना न्याय मिळावा, पण तो न्याय मिळवण्यासाठी आपण जर अशा पद्धतीने उथळ सगळं भाष्य करायला लागलो तर त्या विषयाचं गांभीर्य हरवून जातं आणि कशी त्या विषयाची वाट लागते, त्या विषयाला कसे वेगवेगळे फाटे फुटतात आणि तो सगळा मूळ विषय बाजूला पडून नको त्या विषयांकडे लोकांचं लक्ष जातं हे आपल्याला दिसून येतं. आणि ह्या दोन घटना ज्या आहेत त्या santosh deshmukh यांच्याशी संबंधितच आहेत, पण कशी त्याच्यामुळे त्या सगळ्या विषयाची माती झाली हे आपल्याला दिसून आलं. म्हणूनच या ठिकाणी कोणतेही आंदोलन करायचं त्याची एक दिशा, ध्येय निश्चित असलं पाहिजे, त्या उद्दिष्टापर्यंत कसं पोचायचं आणि ते गांभीर्य कसं टिकवायचं हे अत्यंत आवश्यक असतं. पण टिकलं नाही की कशी त्याची वाट लागते हे आपल्याला इथे दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.